आणि नरसिंह अवतार धारण करून भगवंताने या ठिकाणी हिरण्यकश्यपूला मारलं. आणि पहा, हिरण्यकश्यपूला मारल्यानंतर भगवंताची मोठी सुंदर स्तुती या ठिकाणी केलेली आहे प्रल्हादाने. वरदान जेव्हा मागा म्हणले भगवान, म्हणे काहीच नको मला. तर प्रल्हादाने आग्रहाने जेव्हा वरदान मागायला सांगितलं तेव्हा प्रल्हादाने मोठं सुंदर वरदान मागितलं. यदि राशि समे कामान ऋणे त्वात् वरदर्षभ कामानां हृदय संदोहं भवतस्तु वृणे वरम. म्हणे भगवान, मला वरदान जर द्यायचं असेल तर एकच वरदान द्या की माझ्या जीवनामध्ये तुला कधी काही मागण्याची इच्छाच माझ्या मनामध्ये निर्माण होऊ नये. हे बघा, भक्ती तर प्रल्हादानं पण केली आणि भक्ती तर ध्रुवाने पण केली, पण प्रल्हादाचं स्थान सगळ्यात उंच आहे. कारण ध्रुवानं केलेली भक्ती भगवंताला मागण्यासाठी होती, पण प्रल्हादानं केलेली भगवंताची भक्ती भगवंताला मागण्यासाठी नव्हती. काही नको मला. ध्रुवाने तर दोन दोन वर मागून घेतले भगवंताला, पण प्रल्हादाने काहीच मागितलं नाही. वृंदावनचे एक संत पण म्हणतात, मैं अगर कुछ मांगू तुझे पर न तुम कुछ ना देना मुझे, वरना आशिक नहीं मजदूर हो जाऊंगा मैं. हे भगवान, मी कधी मागण्याची चूक केली जरी तरी तू देण्याची चूक करू नको, नाही तर मी तुझा आशिक नाही राहणार. इतका श्रेष्ठ होता प्रल्हाद. आणि पहा, ब्रह्माच्या हृदयापासून धर्माची निर्मिती झालेली आणि धर्माला नाही का चार मुलं झाले. पहा, हरी, कृष्ण, नर आणि नारायण हे धर्माचे पुत्र आहेत. हे धर्माचे पुत्र आहेत. नरनारायण जे आहे ते बद्रिकाश्रमाला तप करण्यासाठी निघून गेले सरस्वती नदीच्या तीरावर. की सारस्वते महातीर्थे पुण्ये बद्रिकाश्रमे नरो नारायणौ शांतौ तापसो मुनिसत्तमौ.
नर नारायण तपस्या करीत राहिले. आता तुम्हाला तर माहित आहे, कोणी तपस्या जर करायला लागले तर इंद्राला चिंता पडते. आवाज वाढवा ना थोडा. इंद्राला चिंता पडते की माझं इंद्राचं पद जातं काय की. आणि म्हणून नर नारायणांची तपभंग करण्यासाठी, तपस्या भंग करण्यासाठी इंद्राने एक दोन नाही तर तब्बल 16,000 अप्सरा पाठवल्या नरनारायणाला मोहित करण्यासाठी. या अप्सरा आल्या आणि नाचू लागल्या नरनारायणासमोर, हावभाव करून मोहित करण्याचा प्रयत्न करू लागल्या. पण ते साक्षात नरनारायण, ते काय मोहित होतील? डोळे उघडले, लक्षात आलं की ओहो, हे मला माझी तपस्या भंग करण्यासाठी इंद्रानं पाठवल्या अप्सरा. राग आला इंद्राचा खूप, पण त्यांनी नाही का शांतीचा आश्रय घेतला. कारण काम, क्रोध, लोभ हे या गोष्टी चांगल्या नाही आहेत. नरकाचे तीन दरवाजे सज्जन हो.
त्रिविधं नरकस्यैतद्द्वारं नाशयेतात्मना काम क्रोध तथा लोभं तस्मादेतां त्रयं त्यजेत्.